आपल्या मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे की भीक नको पण कुत्रा आवर. आता कुत्रा या शब्दाची संज्ञा शब्दशः कुत्रा म्हणून घेऊ नका, कारण पुढे आता मी जे स्टेटमेंट करणार आहे त्याच्यावरून तुम्ही म्हणू शकता की मी कदाचित एखाद्या व्यक्ती मात्राला कुत्रा म्हटलोय. तर कुत्रा इथे कुत्रा या प्राणीशी संबंधित नसून कुत्रा टाईपच्या कुत्र्या मानसिकतेच्या आणि आपलं काहीही योगदान नसताना फक्त उपकाराच्या भावनेनं बोलून दाखवणाऱ्या कुत्र्या प्रवृत्तींवरती मी बोलणार आहे. उदाहरणार्थ आपल्या सरकारमध्येच बघा किती कुत्री म्हणजे किती वाचाळवीर भरलेले आहेत. म्हणजे काम करायचं बोटभर आणि बॉम्ब मारायची रातभर अशा प्रवृत्तीची काही माणसं आपल्या सरकारमध्ये आहेत. उदाहरणार्थ आपलेच एक एका छोट्याशा घोटाळ्यामध्ये जामिनावर असलेले एक कॅबिनेट लेवलचे मंत्री माणिकराव केकाटणे, माफ करा माणिकराव कोकाटे त्यांचं नाव आहे, पण ते केकाटतच असतात सारखे म्हणून मी त्यांना केकाटणे म्हणतोय. तर माणिकरावांनी गेल्या काही दिवसापूर्वीच एका दौऱ्यावरती असताना अकलेचे पुन्हा एकदा तारे तोडलेत. कारण चांगलं काम करून कुठले रेकॉर्ड तोडणं हे त्यांच्या आवाक्यात नसल्यामुळं भाजपा आणि मित्र पक्षातली लोक शक्यतो अकलेचे तारेच तोडण्यावरती भर देतात, कारण सगळेच अकलेचे कांदे आहेत तिथे. तर यांनी काय तारा तोडलाय की ते शेतकऱ्यांना म्हणालेत की तुम्हाला कर्जमाफी आम्ही का द्यायची, तुम्ही कर्जमाफी घेता आणि त्या कर्जमाफीतून तुम्ही साखरपुडे आणि लग्न करता. आता अदानीसाठी तुम्ही काम करता हे मला मान्य आहे, तुमचं सरकार अदानी अंबानींसाठी काम करतं म्हणून तुम्ही अडाणी असावंच अशी काही अट इथे नाहीये. पण तुम्ही आपल्या अडाणीपणाचं प्रदर्शन दरवेळा प्रत्येक वेळी काहीतरी अकलेचा तारा तोडून लोकांपुढे मांडता. मला सांगा माणिकराव, तुम्हाला मंत्री कोणी केलं? नाही म्हणजे तुम्हाला मंत्री केलं तर तुम्हाला हे कळालं पाहिजे की कर्जमाफी दिल्यानंतर जो पैसा असतो तो संबंधित बँकांमध्ये किंवा ज्या कुठल्या संस्थांकडून शेतकऱ्यांनी पैसा घेतलेला आहे त्यांच्याकडे तो पैसा जातो. म्हणजे हातात शेतकऱ्याच्या टेक्निकली पाहायला गेलं तर काही येतच नाही. जो पैसा येतो तो सगळा ते कर्ज नील करण्यामध्ये जातो आणि शेतकऱ्याकडे काही राहत नाही. कारण कसं आहे माणिकराव, शेतकऱ्यांकडे तेवढा पैसा असता तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याच नसत्या. आता तो डेटा काढला माणिकराव तर तुमच्या माणिकमधला म तरी शिल्लक राहील का झाकण्यासाठी, हा नवीन प्रश्न आहे. पण तो डेटा मी राखून ठेवणार आहे. काही पुढच्या काळामध्ये जर का तुम्ही अकलेचा तारा तोडला तर तो डेटा तुमच्या या तोंडावर फेकून मारणार आहे. तर माणिकराव हा झाला मुद्दा की एक तर तुम्हाला ओ की ठो कळत नाही तुमच्या विभागातलं, पण शेतकऱ्यांच्या जखमांवरती मीठ चोळणं, त्याच्यामध्ये या माणिकराव कोकाटेंनी आणखी एकदा अशीच माती खाल्ली आहे. काय खाल्ली आहे तर आजकाल भिकारी सुद्धा एक रुपया सुद्धा घेत नाही. आम्ही तर शेतकऱ्यांना एका रुपयामध्ये पीक विमा देतोय. माणिकराव, तुम्ही तुमच्या घरचा एक रुपया देता का? तुमची दानत आहे का एक रुपया द्यायची? एक रुपयात शेतकऱ्याला पीक विमा देणं किंवा शेतकऱ्यांसाठी सहानुभूती ठेवणं, काही करण्याची एक मानसिकता ठेवणं हे कुठलाही भूखंड अडपण्या एवढं तुमच्यासारखं सोपं नाहीये.
भीक सुद्धा घेत नाही म्हणजे? अहो, भीक मागायची वेळ तुमच्या सरकारनं आणलेली आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. बरं ते सोडा, आपण म्हणू कृषी मंत्री यांना काय यांच्या महत्वाकांक्षा असतील, कशा असतील, पण माणिकरावांच्या आपण असं म्हणू की बालबुद्धीमुळे माणिकरावांनी ही स्टेटमेंट्स केली. पण मी जसं म्हटलं की अकलेचे तारे तोडत राहण्याचा विक्रम भाजपच्या मंत्र्यांच्या नावावर आहे. यांनी आणखी एकदा माती खाल्ली. म्हणजे कमाल आहे या माणसाची. या माणसाला लाज नावाचा प्रकार नाही. तुम्ही काय म्हणालात की लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण पडतोय. जनता म्हणाली होती का तुम्हाला लाडकी बहीण जाहीर करा? जनता म्हटली होती का तुम्हाला आम्हाला पैसे द्या? तुम्ही आश्वासनांची खैरात केली. गरीब, निम्न मध्यमवर्गीय, गरीब आणि कमी उत्पन्न असलेल्या साध्या भोळ्या स्वभावाच्या बायकांना तुम्ही आशेला लावलं की नवऱ्याचा पगार घर चालवण्यासाठी पुरेसा नाहीये, मुलाकडे डिग्री आहे पण त्याला नोकरी नाहीये. अशा स्थितीत सरकारचा पैसा कुठेतरी आला. मुळात तो सरकारचाही नाही. हे जे पन्नास खोक्यांचं वगैरे तुमचं सरकार आहे त्याच्या कोणाच्याही बापजाद्याच्या इस्टेटीतला एक पैसा कोणाला मिळालेला नाहीये. जी काम करणारी लोक आहेत, जी कष्ट करणारी लोक आहेत, जे टॅक्स भरणारी लोक आहेत, त्यांच्या टॅक्समधून आलेला पैसा तुम्ही त्यांना रिटर्न करताय. ह्याच्यामध्ये कसली मर्दुमकी आली माणिकराव? हा निर्बुद्धपणा तुम्ही थांबवला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. पण कसं आहे, तुम्ही भाजपमध्ये असल्यामुळं मला असं वाटतं की हे अकलेचे तारे तुटतच राहणार आहेत. त्यामुळे तूर्तास तुमच्या ह्या वृत्तीला माझं एवढंच सांगणं आहे की महाराष्ट्राचा शेतकरी असतील, महाराष्ट्रातल्या बायका असतील, त्या तुमच्या मिंध्या नाही आहेत. मिंध्या असणारे लोक वेगळे आहेत, ते तुमच्याकडे आहेत, तुमच्या सरकारमध्ये आहेत आणि काही मिंध्यांना तर तुम्ही मंत्रिमंडळात पण घेतलेलं आहे. तर मिंधे ते आहेत, मिंधा महाराष्ट्राचा शेतकरी नाहीये, मिंध्या महाराष्ट्रातल्या बायका नाहीयेत, मिंधा महाराष्ट्राचा कष्टकरी नाहीये. मिंधे तुम्ही आहात, मतांसाठी लाचार आहात आणि भिकारी एक मत घेत नसला, एक रुपया घेत नसला तरी एका मतासाठी तुम्ही मागेल ते आश्वासन देऊन मताची भीक मागवण्याचा प्रयत्न करता. यामुळे मला असं वाटतं की माणिकराव, जागो मोहन प्यारे वाला मंत्र मी तुम्हाला देतो आणि लवकरात लवकर तोंडावर पाणी मारा, फ्रेश व्हा आणि ही पोपटपंची, ही बडबड बंद करा. आणि जे शेतकरी तुमच्या भिकार चोट कारभारामुळे आत्महत्या करतायत, तुमच्या थिल्लर वक्तव्यांमुळे दुखी होत आहेत, त्यांच्या जखमांवरती फुंकर जरी घालता येत नसली, तुमची तेवढी कुवत नाहीच आणि बौद्धिक अवकात तर नाहीच नाही, पण किमान त्यांच्या जखमांवरची खपली काढू नका एवढा सल्ला देतो, प्रेमाने सल्ला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.